आज आपण डब्यासाठी टिफिन बॅग शिवणार आहोत. घरच्या साहित्यापासून शिवणार आहोत. गोणीचा कपडा, गोणी घेतलेली आहे कापून, त्याखाली शॉपिंग बॅगचा अस्तर घेतला आहे. वरून काठपदराच्या साडीचा कपडा होता माझ्याकडं, त्यातला ड्रेस शिवला, त्यातला उरलेला होता, तोच कपडा मी इथे वापरलेला आहे. वेस्ट कपड्यापासूनच आपण ही टिफिन बॅग बनवणार आहोत. अस्तर जोडून घेतले, एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. वरून साडीचा कपडा आपण जोडून घेणार आहोत. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. 13 इंच उंची आहे, 10.5 इंच रुंदी आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही भाग शिवून झालेले आहेत. त्या कडेने जी पट्टी जोडायची आहे आपल्याला,
याचा अर्थ महासत्ताक धर्म यांचं कवच आणि कुंडल हे खरोखरच आहे. कुठे? सांगा ना, सांगा.
त्यामध्ये गोणी घेतलेली आहे मध्ये कापून, खालून वरून साडीचा अस्तर घेतलेला आहे.
तुम्ही लोक 5000 वर्षांपासून जिवंत.
दोन्ही अस्तर आपण जोडून घेऊ.
अशा प्रकारे आपली पट्टी जॉईन करून झाली आहे. आता आपण याचे माप घेणार आहोत. 35 इंच उंची घेतलेली आहे पट्टीची. रुंदी 4.5 इंच घेतलेली आहे. तर पिशवीला बंद लावण्यासाठी आपण ब्लेड जोडून घेणार आहोत. गोणीचं घेतले कापड 14 इंच आहे. खाली साडीचं घेतलेलं आहे. 2.5 इंच रुंदी घेतलेली आहे. याला आधी आपण जोडून घेऊ. अशा प्रकारे दोन्हीकडून दुमडून घ्यायचे, पुन्हा वरून एक दुमड मारायचे. अशा प्रकारे आपण बंद शिवून घेणार आहोत. टीप देऊन घेणार आहोत.
तेव्हाच आपल्याला आपल्या शक्ती मिळतील.
अशा प्रकारे आपले दोन बंद शिवून झालेले आहेत.
मग तेव्हा कुंडल आपलेच समज.
आता वरून पिशवीला आपण गोट लावण्यासाठी एक साडीचा कपडा घेतलेला आहे.
अशा प्रकारे आपल्या दोन्ही भागाला बोट लावून झालाय. आता आपण बंद जोडून घेणार आहोत. दोन्ही साईडने 3-3 इंच आपण मोजून घेतले. 3-3 इंच मोजून घेतले, तिथं आपण बंद जॉईन करायचं आहे. आतल्या साईडने जोडायचं आहे. 3-4 शिलाई देऊन घ्यायच्या बंदावर. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने तसंच जोडून घ्यायचे. अशा प्रकारे आपले दोन्ही भागाला बंद जोडून झालेले आहेत. आता आपण त्याला पट्टी जॉईन करणार आहोत. दोन्ही साईडनी पट्टी थोडीशी दुमडून आपण टीप मारून घेणार आहोत वरच्या बाजूला. आता आपण पिशवीचा एक भाग घेतलाय, तो सरळ साईडने ठेवायचा आहे. पट्टी आपण पिशवीच्या मापाने मोजून घेतलेली आहे. पिशवीचे माप आहे तसे पट्टी काढायची. मधल्या साईडने शिलाई येईल असे ठेवायचे. सरळ बाजूवर ठेवायची पिशवीची. पट्टीची सरळ बाजू खाली ठेवायची, उलटी बाजूवर करायची आहे. अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची पूर्ण चौकोनमध्ये पट्टी जोडून आपण.
अशा प्रकारे पट्टी आपण सरळ बाजूला करून घेतली. आता दुसरा पिशवीचा भाग आपण जोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भाग जोडून घेतले. पिशवी आपण आता सरळ करणार आहोत. अशा प्रकारे आपली टिफिन बॅग तयार आहे. एक डब्बा बाटली छान व्यवस्थित बसते यामध्ये, छोटीशी आहे, छान आहे. एक रुपया पण खर्च नाही लागत आपल्याला. घरच्या मटेरियलपासूनच डब्याची पिशवी आपण तयार केलेली आहे. साडीचा कपडा खूप छान आहे, कलर बिलर, त्यामुळे पिशवी छान दिसते.